बरोबर.
आणि खरं सांगायचं म्हणजे सुप्रेशचं मार्गशीर्ष आहे, कोणाला खरं वाटणार नाही.
चालला.
भेल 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 भेल.
आता कोकण कन्या येईल.
कोकण कन्या पडले, पडली असती आता. अरे वा, अरे वा, सुप्रिया
सगळं शिकलाय, सगळं शिकलाय का?
शिकून आलाय, बरोबर.
आज सुप्रेशने मला दिलेली आहे.
हा, तर तो तिकडे शिकायला गेला होता.
2 महिन्याने. नमस्कार मंडळी, मी पिंट्या.
मी बाबू.
मी वाळ्या.
बापरे. हा हा.
मी सुप्रेश.
अरे वा.
मी गंप्या.
मी बबलू.
अरे काहीतरी आण ना बाबू, काहीतरी आण.
काय ते त्या भयान घेऊन ये, पुष्पगुच्छ आण. पुष्पगुच्छ घेऊन ये, पुष्पगुच्छ.
हे काय तर दे.
हाय, तयार आहे, सगळी तयारी केलेली आहे.
थांब रुपये आणताय, थांब रुपये आणताय.
पुष्पगुच्छ कोण आणताय?
हे बघ, ए पुष्पगुच्छ
रुपया
ए बाबा या दे या.
आहे मध्ये.
हे रुपेश आणतोय पुष्पगुच्छ.
पुष्पगुच्छ आहे.
पेढे आणतो रुपेश.
गेलेला आहे.
रुपया काय ते पुष्पगुच्छ घेऊन ये मोठासा सुप्रेशसाठी.
पेढे घेऊन आला.
हा काय चालेल. सुप्रेशसाठी काहीतरी.
बरं झालं पेढे आणल्यानंतर सुप्रेशचं IMM video पेढ्याने गोडधोड करायचा आहे सगळ्यांचा.
हा, सुप्रेश आल्यामुळे सुप्रेशचा <laughs> स्वागतासाठी पेढे. हा खरोखर आणताय?
आम्ही उद्या तरी
सुप्रेश खरोखर आणताय पेढे? अरे खरोखर, अरे एक नंबर. पहिले सुप्रेशला दे, पहिले सुप्रेशला दे, मला सुप्रेशला दे पहिले. आहे ना त्या दिवशी हा
हॅपी बर्थडे बाबू, हॅपी बर्थडे.
किती देऊ रुपया?
हे बघा.
एक एक की दोन दोन?
चार चार संपवायचे आहेत.
संपव आहे ते संपव चल.
तर तिकडे
मी रुपेश राहिला इकडे, मी रुपेश राहिलाय.
रुपेश. हा अरे हा हो का रुपेश. तर रुपेशला पण सगळ्यांनी शुभेच्छा द्या. तर हे पिंट्यादा पेढे कसलेत?
का रे? हा हे पेढे आहेत खास दुधाचे नाही, खास
दुधाचे,
<laughs> दुधाचे.
खास सुप्रेचं व्हिडिओ मध्ये आगमन झाल्याबद्दल हे पेढे
दुधाचेच आहे.
आणि हा, आणि रुपेशकडून.
वाटण्यात आलेले आहेत रुपेश कडून.
आणि त्याचं एक कारण असं की रुपेशला पुत्रधन झालेलं आहे.
हा,
हा. <laughs> काय
थोडक्यात त्यातले उरलेले
ए रोशन, त्याचा रविवारी झाला.
उरलेले. हा हा
तो म्हणाला गोड तोंड कशाने करायचे म्हणून तो पेढे आणतो मी 1 किलो.
ओके ओके. हा तर तो
काय ए साखर ठेव तिथं.
अरे बारसा, नुकताच बारसा झाला.
हा कालच बारसा झालेला आहे,
हा पण त्याचा व्हिडिओ आपल्याला Yesmaharaja चॅनलवर रविवारी पाहायला मिळेल.
रविवारी दिसणार.
म्हणजेच की हा व्हिडिओ शनिवारी जाईल तर रविवारी व्हिडिओ येईल. इकडे बघ, तुला भेटला?
हा भेटला.
ओके, नाग्या पण मागून येईल वाटतं. बरं ठीक आहे, चला. आजचा मेनू काय आहे?
तर मंडळी सगळ्या गोष्टी अचानक झालेल्या सुप्रेशमुळे. सुप्रेशचा हॉल्ट निघाला अचानक,
हॉल्ट म्हणजे आज त्याची गाडी इकडे स्टेल आहे.
स्टेल आहे, त्याच्यामुळे त्याने फोन केला की बाबा मी आज अवेलेबल आहे.
मी आज आहे.
तर आम्ही विचार केला काय करायचं आता. सुप्रेश तुमच्या कमेंट असायच्या, सुप्रेश व्हिडिओत काय येत नाही, काय येत नाही. चल मला आज काहीतरी साधासा करूया आणि सुप्रेश तुम्हाला आज दिसेल व्हिडिओत.
त्याच्यामुळे आम्ही म्हटलं आज साधा तर साधा, त्यात आणि मार्गशीर्ष.
त्याच्यामुळे साधा तर साधा म्हटलं काय काय करायचं, काय करायचं, काय मार्गशीर्ष, आणि त्याच्यात म्हटलं मग चल ठीक आहे भेल तरी करूया.
हा, ते पण भेळ अशी नाही की त्याच्यामध्ये काय काय स्पेशल काय काय असणार आहे, बरंच आयटम आपल्या नेहमीप्रमाणे गावठी स्टाईलमध्ये
हा, ते तुम्हाला दिसेल काय काय स्पेशल आहे ते. हा, आणि खास करून सुप्रेशला भेळ आवडते म्हणून आम्ही तो भेळाचा बेत केलेला आहे.
आवडते. हा बरोबर.
आणि खरं सांगायचं म्हणजे सुप्रेशचा मार्गशीर्ष आहे, कोणाला खरं वाटणार नाही.
चालला. होय.
त्याच्यामुळं भेलचा नाही तर काय सुप्रेश चिकन खाणार असतं तर मी मार्गशीर्ष नक्कीच सोडला असता.
ए बाबू
तर साहित्य काय काय सांगा आणि पुसून बिसून हे पुसून घ्या व्यवस्थित, चांगला फडका घे.
बस होट्या.
हे तर कांदा घेऊन ये.
हे बघ हे पुस.
हा सुप्रेश होतं काय तर टूब आतमध्ये.
तेच सांगतो.
होय. हे ना पुसताय.
मग ते आपला आपला त्या टोप घासायचा.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो।
कुरमुरे.
कुरमुरे,
कुरमुरे काय बोलतात कुरमुरला वेगळा पण शब्द असू शकतो.
कुरमुरे
फुसकुले.
फुसकुल्या, आंबाट चिंचेचा, ही बारीक शेव,
आणि हे घरातलं चिंचेचा आंबाट, बारीक शेव,
हा मोठा शेव म्हणजे फरसाण.
मोठा फरसान,
अरे बाबा ह्या का आणखीन डबल डबल
हे फुसकुले,
हे आलू
फुसकुले.
फुसकुल्या,
आलू शेव.
ह्या चुरमुर, ह्या फुसकुल्या, ही
हे आलू शेव, आलू शेव. हे काय
भेलपुरी मिक्स.
भेल, भेल मिक्स,
बिलकुल नाही.
हा भेल मिक्स.
गुलाबजामुन, गुलाबजामुन आहे.
आणि हा चिंचेचा आंबाट.
पण हा कसा आणलेला?
चिंचेचा आंबाट.
त्या कशा आणलेला आंबाट आहे तो?
हे काय आहे?
नाही तर पाणी वेगळं आहे.
कोथिंबीर, टमाटर, काकडी,
काकडी पण आहे.
ही कोथिंबीर, काकड्या दोनच आहेत, नको नंतर.
कोथिंबीर.
अरे कापा आहेस का?
ही कोथिंबीर, ही काय काकडी, ही पण तीच आहे.
काय काकडी, हा
हा हा तीनच आणला नाही हे बघ, 1
टोमॅटो, अडाणी तीन.
3. कांदा बघ किती. तू भारी काम नाही आज. 2.
चार असतील.
हे विकत नाही आणले का सगळं
हे बागेतले आपल्या,
बागेतले. खाली मळा केलेला आहे ना.
मळ्यातले. आणि काय
हे लिंबू आम्ही चोरून आणलेलं आहे. ही मिरची खाली ह्याच्यातनं काढून आणलेली.
ए मिरची पण ती नाही टाकलंच तरच बरं होईल.
ही सकाळी आणलेली कोथिंबीर मी खालच्या गावात,
कोथिंबीर.
बागेत ना की
ओके, तर मटेरियल आलाय सगळं काही.
खालच्या गावात ना.
आणि स्पेशल अजून एक आहे.
मीठ आहे मीठ.
हा
अरे बाबा मी मीठच नाही मेले बघितलं, ह्याच्यासाठी सुप्रिया लागतं.
मग
याला पुरी नाही म्हणून सांगणार.
परत हाना कशाने कशाला.
मोठी सुरी भेटत नाही, बारक्या सुरीवरच लागतंय. भेटली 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 सुरी भेटली.
आणि मान कापणार सर, माहिती नको काय नाही लागत
लागते मेले.
माझं हे ह्याचा घे ना, मासे कापायची घे मोठा सुरा, मासे कापायचा मोठा सुरा
आहे.
ही काय
घे.
तुला घे
एक नंबर लागतंय मेले सुरी.
का करतोय
वा,
बारीक आलं
मारला नाही उद्या
आज काय माहित आहे भेलचा बेल आहे ना, आज मला रुपयाने सांगितलं तू आराम कर दादा,
त्याला बाबा जाऊया ना आपण
हा
आधी आपली भेल बनवतो त्याच्यामुळे पूर्ण रेसिपी रुपया दाखवणार आहे
एकदा म्हणतो जाऊया.
मी काय दाखवणार
रुपया.
आणि सर्व करणार आहे तो. आज मी फक्त खाणार आहे.
नाही म्हणतो 5
अच्छा, आज दादाला सुट्टी आहे आज.
हा मला सुट्टी आहे.
दादाचं नाव सचिन आहे, ज्यांना माहित नसेल तर पाठीमागे सचिन.
पूर्ण साल काढून टाकली का गेला?
घ्यायचंच नाही.
किती झाली आहे तर सातवा
आज भेळ करायचा म्हणजे सगळा काम हे रुपयाचाच आहे ना सगळा काम बाबू.
ए भेळ भेल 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 भेल
रुपया म्हणजे असा आयटम असला की
ट्रेनमध्ये असतात ना भेल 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 भेल
रुपया पहिला ह्याला होता, कॅटरसला होता तो.
कुठे स्टेशन, स्टेशनला,
पाणीपुरी वगैरे सेंटर होता.
ट्रेन मध्ये बबलू म्हणतात स्टेशनला.
भेल भेल भेल.
गाड्या होता त्याचा मोठा, पाच सहा पोरं कामच होती त्याच्या हाताखाली.
हा हो ना आता.
आता म्हणजे कसं कोरोना आला ना, कोरोना आला तेव्हा मग बिचारा लॉस झाला रे.
अच्छा हा, त्याच्यामुळे इकडे आला.
मग सामान्य म्हणत होता पोरांनी नेला नाही.
परत टाकूया का आपण?
हा
परत टाकूया
परत टाकाय म्हणजे त्याला विचारायला लागेल रुपया. कसं त्याचा गाडा कसं माहिती आहे, 12 नंतर, दुपारी 12 नंतर ते रात्री 12 पर्यंत असा त्याचा टायमिंग होता.
भेळचा काय? अच्छा, मग राजापूरला टाकूया
राजापूरला म्हणजे कसं ते साहित्य चोरला गेला ना रे, त्याचा घ्यायला लागेल सगळा सामान.
सामान ना. चालेल, परत घेऊया रुपया सामान सगळा. काय काय लागता भेळ बनवायचं म्हणजे सगळा घेऊया.
मेन म्हणजे टेम्पो होता रे त्याचा.
काय होता?
Tempo tempo.
Tempo.
हा
टेम्पो चोरला. तर म्हणजे झाकण्या आहेत झाकण्या. जरा आता इकडे कसं आजचा आयटम जरा म्हणजे आपला मेनू जरा थोडक्यात आहे, त्याच्यामुळे जरा झाकण्या पण तुम्हाला ऐकवतो.
मी 2 महिने आलोय ना,
ए थांबे, काय बोलतो, 2 महिने ना?
मी 2 महिने आलो.
सुप्रेश पण 2 महिने आला ना?
दादा पण सगळे मला आजच भेटले आहेत.
हो रे.
हो, त्याचं कसं व्हायचं माहिती आहे, हा यायचा सकाळी तेव्हा आम्ही कामावर जायचो, आम्ही कामावर घरी यायचो तेव्हा हा ड्युटीवर परत निघून जायचा, ते भेटत नाही व्हायची.
हा होय, भेटच होयच नाही.
आठवण किती येते तुम्हाला?
कधी कधी फोन लावला तर लागायचा पण नाही त्याचा, बाहेर असायचा ना तो.
होय
पण माझी आठवण येते तुम्हाला?
म्हणजे सुरतला गेला होता ना तो, सुरतला तेव्हा जाम आठवण काढली.
म्हणजे
दररोज आठवण यायची बरोबर.
आणि तो हे जास्त त्याच्यापेक्षा असं हैदराबादला गेला तेव्हा.
हा, हैदराबादला फोनवर फोन, फोनवर फोन.
त्या व्हिडिओ तरी झाला का तुमचा?
नाही झाला, कॅन्सल केलेला आम्ही.
आणि मेन म्हणजे आपण जेवताना ताट पहिला काढून ठेवायचं त्या साईडला.
हो, काढून ठेवायचं, काढून ठेवायचं.
हाय, जिवंत आहे मी.
तसा नाही रे.
पण रोशन वाचायचा नंतर.
लावा आपली लावणार त्याच्यात रे,
अरे बोलतो कसा, काढून ठेवायचो, काढून ठेवायचो.
काढून म्हणजे त्याच्यावर लावायचं नाही रे. हा Supresh.
हा
तुम्ही जेवायचं तर मला हॉटेलला आठवण आली ना, तर मी जाऊन गाडीत गप्प बसायचो.
नाही ते
काय एवढा?
काय
होय.
आठवण काढत नव्हतं.
काय बाबू, काय कधी कधी जेवायचं पण
ए, तिकडे आमच्यापेक्षा चांगला चांगला खात होता असेल.
नाही.
होय,
भात उतरायचा असा का ना बाबू तुमच्या रोशन
चांगला चांगला म्हणजे विषयच नाही त्याचा.
हा
हा बघ, शाकाहारी म्हणजे काय काय करू रे.
हा
त्या दिवशी मला सांगतो, मी आलो म्हणजे मला कंटाळा आला नॉनव्हेजचा. म्हटलं शाकाहारी काय खाऊया? मग म्हणतो मच्छी घेतो, मच्छी सुरमई.
बिचारा रुपेश एकटा करताय तिकडं. काकडी आला एक नंबर.
आपला रुपेश एक नंबर माणूस आहे.
होय, आता काकडीवर आलाय.
मला मारायचा पण कोणा माणसाची चप्पल बिप्पल खायला साबण बिबन काय भेटेल का?
आज गेला होता शान काढाय,
हो,
लहान होतो, लहान.
म्हणतो मी बघतो, म्हणतो असे किती पडले केले
आपण लहान होतो, आम्ही लहान होतो.
मला आठवलं.
विकला नाही होता ना मदनला, तेव्हा त्यांना सांगितलं मी बघतो काय
लहानपणी.
ते इकडे एका बैलाचा विषय सुरू आहे.
करणार. शान काढाय बाहेर टाकलं.
बैलाची स्टोरी सांगताय तिकडे, ती नंतर कधीतरी ऐकवतो.
शर्यतीच आहे परवानगी, पण जरा जमली. काय भंगार बाजार माहिती आठवते?
कसं आहे?
चल जाऊ दे, घेऊन जा.
बेल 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 बेल.
भंगार बाजार.
ए.
आता कोकण कन्या येईल.
कोकण का नाही पडले, पडलीस ती आता सगळी लागलीस ती. होय.
विजेत घेतलं.
मांडवी, मांडवी,
हा
हा आलो सकाळी जा, आता कोकण कन्या
मांडवी.
पडली असती बरोबर.
हड पण वाटलं ना म्हातारा.
व्हिडिओ येईल जरा लगेच. चला
चला आता सुरुवात होते.
आय बस बस झालं, टाकलं सगळ्या.
फरसान ते टाकते, राहू दे, ते राहू दे, भरपूर आहे.
जाऊ दे, हा तू घेऊन जा उद्या. हे ह्याच्यात, हे तू ट्रॅव्हल्स मध्ये, हे ट्रॅव्हल्स मध्ये, हे साईड बिझनेस. हा पिंट्यादा, पिंट्यादा ट्रॅव्हल्स मध्ये साईड बिझनेस याचा.
मिक्स कर ना.
हा
असाच तू काय खात?
हा नंतर टाक रे.
हे काय
चिंच
बस बस बस, आधी आधी नको.
चिंचेचा आंबाट,
आंबट आहे लय. चिंच आंबट आहे.
एक एक टाकू काय?
हा टाक टाक.
हे हे काढा.
टाकू काय?
बिया काढ, बिया काढ.
कसल्या काढल्या?
चिंचेच्या, चिंचेच्या, चिंचेच्या ना ह्याच्या लिंबाच्या.
काकडी
काकडी,
एक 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 हे बी काढून टाका, ते
हे टाकायचं काय रे?
अरे बी जाणार नाही,
हे टाकायचं आहे?
कडू लागणार
टाकू काय?
बी जाणार नाही.
नाही,
या टाकू काय?
टाक रे.
कडू लागणार कडू. हा मग
ये बाबू, पी पी कोथिंबीर
कांदा,
पिळे बाबू
आधी नको टाकू.
मग त्या इकडे ठेवायची ती कोथिंबीर.
दिले ना दोन तुला.
ते नंतर टाक, ते नंतर हे होणार, नरम होणार.
ठेव ना, इथं ठेव, नाही बाहेर लागतं.
काय आंबा
फरसाण.
तर देऊ नको याच्यात.
कोथिंबीर वर.
दोनदा तिकडे घेतली होती, दोनदा आणलं पुढं. हा मध्ये मार.
तिकडे मार.
ए तो पण पॉईंट क्लिअर कर.
अजून एक पुरत काय
सुप्रेश बरोबर आपलं भांडणं झालं तशी कमेंट यायची असं काय तसा विषय नाही काय.
काय ना असं आपले सुप्रिया भांडणं कशी होती, काय संबंध येत नाही भांडणांचा.
तर भांडणं वगैरे नाही, तो आज आज भेटलाय, नशीब आहे आपला.
चला चला चला.
हो
हो.
आज त्याचा गाडीचा हॉल्ट होता म्हणून.
हे हळू
जास्त नको, जास्त नको.
नाही, जास्त नाही, एवढीशी सगळ्यात बाहेर फेकून.
नाही हगले पिळला रुपये एकदा.
हा
मस्त वाटतं रे,
नाही, मी सगळे सगळे नाही पिळले मी.
मस्त वाटतं प्रॉपर रे.
प्रॉपर वाटतंय. ए बारीक कुठं आहे?
बारीक गेली.
गेली वर टाकायची ती.
वर टाकायचे बोललो.
त्यातच गेली. हे वर टाकायची होती बारीक शेव.
हाय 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 हाय.
आहे कुठे आहे? हाय ठेव, हे ठेव, बारीक शेव ठेव.
हा ते अरे हो, इकडे कॅमेरा नको मारू.
अरे हाय हो. बारीक शेव, बारीक शेव.
वर ना हे
टाकू टाकू
वर वर टाक, वर वर आपण वर
वर हे नको अशी ना, हे देणार ना जेव्हा डिश मध्ये देणार तेव्हा वरून
नाही नाही टाक
टाक चल.
अशी टाकताय.
टाक चल.
हा ठीक आहे, चल.
ते राहणार पण नाही ना तू पण.
<laughs> तोपर्यंत राहणार नाही बरोबर. बरं, आणि आज तुम्हाला इकडे दिसत असेल वेगळा, आज विदाऊट युनिफॉर्म आहे, भेळ आहे त्याच्यामुळे.
भेळ आहे सगळी, भेळ आहे त्याच्यामुळे सगळे.
हा
भेल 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 भेल.
ए अरे ती द्यायची आहे साखर पण.
साखर
ए बाबा
साखर टाकत होता.
पिशवी बघ.
हे ते ह्याची ह्याची पिशवी ती
भेल भेल
आंबाट
आंबाट ना, पार्सल नाही आणले मी,
संपला सगळा.
चल.
त्यातलं पार्सल आहे माझा.
हे संपला का चिंचेचा?
नको तर आंबट होय.
माहिती टाक.
टाकून बाहेर
ती दुसरी पाहिजे होती चटणी.
टाकून दाखव इकडं.
असं असं पाठीमागे देणार.
घे घे टेस्ट बघ, बघ ना टेस्ट कशी आहे. <laughs> पळत तू कशी. अरे वा अरे वा, सुप्रिया
सगळा शिकलाय, सगळा शिकलाय का?
शिकून आला आहे बरोबर.
आज सुप्रेशने मला दिलेली आहे 2 महिन्याने खातो मी.
हा तर तो तिकडे शिकायला गेला होता.
बरोबर आहे.
बरोबर आहे बरोबर आहे.
बाहेर चल, बाहेर चल,
हे पण आम्ही काय सांगितलेलं आहे, तू ट्रॅव्हल्सवर होतास, ट्रॅव्हल्स म्हणजे मोठी ट्रॅव्हल्स शिकायला गेला होतास.
तिकडं त्या भेळचा गाडा ना, जिथे तिथे धाबे असतात ना, थांबतो ना तिथं,
भेळचा गाडा होता की हा तिकडे त्याने हे केलं, बघतो शिकला, तिकडून शिकून आला.
तिकडे तो बघतो सगळ्या गोष्टी. हा
टाकून दे, टाकून दे.
संपायला दे.
हे थोडी पण नाही चटणी.
हा माझा रे
कसं आहे रे, सगळेजण खातात बघा. पिंट्या
बाहेर धर.
मला काय घेतले मी.
आज पिंट्यातला आराम होता. बळ्या कसे आहे?
बाबू
मस्त रे
मस्त आहे बाबू.
नको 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 नको.
बाबू बघ.
कशा मेल्या मान मान नको एवढी.
काय काय काय? अरे व्हिडिओ व्हिडिओ आला म्हणून नको झाले तुला. बेल बेल
बेल
तुला घे रोशन, धर. लक्षात नाही तुम्हाला, विसरलो मी तुला,
काय
अरे
तुला विसरलो.
ठेवून दे, मी घेणार माझे बघ याच्यात पिशवीत भरून घेणार मी.
काय मेलं ना.
हे गंप्या
नाही रे बाबा, वेळ नाही.
कसं आहे?
मस्त आहे.
मस्त आहे ना? एक नंबर.
पण आग्यात पण ठेवणार
नागाल ठेव, नागाल ठेवा, नागाल
ए नागेश फोन कर.
घेऊन जा सांग, तू घेऊन जा सांग.
ठेवा, नागाल ठेवा.
आता हे नागाला ठेवून जा.
नाग्या कुठेतरी बाहेर गेलाय, त्याच्यामुळे तो येईल. नाग्याला काय एवढा खाणार कोण आहे शेवटी? नाग्याच एवढा खाणार सगळी, ठीक आहे?
नाही, मी घरी नेतो, घरी नेतो. माझ्याकडे भरपूर माणसं आहेत.
<laughs> तू गाय हे घेऊन जा तुझ्या उद्या गाडीवर पॅसेंजर.
पॅसेंजरला दे
उरली तर ए
मग घरी नेतो.
10-10 रुपये दे.
10-10 रुपये, उरली तर 10-10 रुपये नको.
नको.
का काय
तर नेहमीप्रमाणे आता थोडीशी आपण पण खाऊया.
थोडीशी म्हणजे डिशभरच खाणार तुम्हाला माहिती आहे काय?
नाही रे, जराशी खाऊ. मस्त आहे रे,
बघ
हे कोणाचं आहे?
बघूनच भारी वाटते.
मिरची कशी तिच्यात तिखट लागली असं.
आता पूर्णिका भात जाऊन खाणार ना?
मिरच्या होत्या
ते काय ते आपण ते सॉस वगैरे टाकलं ना, त्याचा फ्लेवर भारी येतो रे,
पूर्णिका भात जाऊन खाणार ना?
भारी, एक नंबर.
एक नंबर.
तर मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी तुम्हाला सुप्रेश आजच्या व्हिडिओमध्ये दिसला असेल,
तर त्याच्यासाठी खास आपण लगेच पटकन अरेंज केलेला एक मेनू.
त्याच्यासाठी खास आपण त्याला टाईम नसतोच, तरी पण टायमात टाईम काढून तो आला, त्याच्यामुळे आम्ही थोडक्यात काय होईल तर असं भेळ असा एक व्हिडिओ केलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर
शेअर करा.
लाईक करा.
कमेंट करा.
आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चला tata, good night,
Thank you, welcome, bye bye.
bye bye.